नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Smart Classes By Krushna Sir या युट्यूब चॅनलवरती. आज आपण शिकणार आहे वर्गमूळ. वर्गमूळ सोप्या पद्धतीने वर्गमूळ कसे काढायचे हे आपण या ठिकाणी शिकणार आहे, कारण भरपूर परीक्षेमध्ये वर्गमूळ काढा असा प्रश्न विचारला जातो आणि तो कमी वेळामध्ये कसा काढायचा याची ट्रिक आपण या ठिकाणी घेणार आहे. तर लक्षात ठेवा, वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत बघा, एक पासून ते दहा पर्यंत सर्वांना वर्गमूळ वर्ग आणि वर्गमूळ माहित असतात. जसे की एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. इथपर्यंत सर्वांना वर्ग आणि वर्गमूळ माहीत असतात. मग लक्षात ठेवा, यामध्ये तुम्हाला कुठेही दोन, तीन, सात आणि आठ ही संख्या दिसणार नाही आणि तीच संख्या यामध्ये सुद्धा दिसत नसते. बघा, जसं की यामध्ये इथं वन आहे, इथं फाईव्ह आहे, नाईन आहे, फोर आहे, परंतु टू, थ्री, सेवन आणि एट या संख्या वर्गमूळ काढा अशा ठिकाणी तुम्हाला त्या दिसणार नाही. त्याचं कारण ती पूर्ण वर्ग राशी नसते. म्हणून तुम्हाला या ठिकाणी अशी जर या ठिकाणी संख्या आली तर ते वर्गमुळातली संख्या नसेल, वर्गमूळ तिचं निघणार नाही. अशी संख्या तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, लगेच ओळखू शकता. अशा प्रकारे सुद्धा ऑप्शन येऊ शकतो. नेक्स्ट आहे आपल्याला वर्गमूळ सोप्या पद्धतीने कसे काढायचे. जर की ह्या संख्या एकक स्थानाला जर असेल तर त्यांचे वर्गमूळ निघतात आणि ते कसे निघतात आपण या ठिकाणी बघू. बघा, या ठिकाणी काय करा, त्यांचे दोन दोनचे ग्रुप पाडायचे. पहिला दोनचा ग्रुप पाडायचा. आता या ठिकाणी एक संख्या आहे म्हणून एकचाच ग्रुप घ्यायचा आणि या ठिकाणी एकक स्थानला कोणती संख्या आहे तर नाईन आहे. मग या पूर्ण वर्ग राशीमध्ये एकक स्थानला कुठं तुम्हाला नाईन दिसते ते बघायचं, तर ते असेल या ठिकाणी थ्रीला, थ्रीचा स्क्वेअर नाईन येतो आणि सेव्हनचा स्क्वेअर येतो सुद्धा नाईन. मग या ठिकाणी ह्या दोन संख्या ज्या आलेल्या आहे तर ती संख्या आहे एक थ्री आणि दुसरी आहे सेव्हन. त्या दोन्ही संख्या लिहून टाकायच्या, थ्री आणि या ठिकाणी लिहिणार सेव्हन. मग आता बघायचं, आता या दोन संख्याचा विषय संपला. आता नेक्स्ट आहे सेव्हन. सेव्हन बघा ना, तर दोन्ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या वर्गाच्या मध्ये सेव्हन बसणार आहे तर बघायचं, तर फोर आणि नाईन याच्यामध्ये येणारी ही संख्या असेल सेव्हन, चार आणि नऊच्या मध्ये बसेल सहा. तर मग याच्यापैकी लहानी संख्या कोणती असणार आहे तर ही येईल टू. म्हणून ती टू जी संख्या आहे ती दोन्ही ठिकाणी लिहून टाकायची आणि या दोन आणि तीनचा गुणाकार करायचा. ही जी जी संख्या लिहिली ती संख्या आणि तिच्या पुढच्या संख्येचा गुणाकार जर केला तर सहा येईल आणि ते सहा इथं लिहायचे आणि त्या सहा पेक्षा ही संख्या कशी आहे ते बघायचं. सहा पेक्षा ही संख्या जर मोठी असेल तर या ठिकाणी मोठ्या संख्येचं हे वर्गमूळ असेल, म्हणजेच या ठिकाणी सत्तावीस सातशे एकोणतीसचं वर्गमूळ काय येईल तर सत्तावीस येईल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण सेकंड नंबरचा. दोघा दोघांची गट पाडली. गट पाडल्यानंतर काय करणार आपण तर चौसष्ट सतराशे चौसष्टचा आपल्याला वर्गमूळ काढायचं. या ठिकाणी एकक स्थानला किती आहे फोर, मग फोर बघायचं कुठे एकक स्थानला, तर या ठिकाणी सुद्धा फोर पुन्हा कुठं असेल तर एक असेल टू ला आणि दुसरा असेल एट ला, म्हणून टू आणि एट या ठिकाणी तुम्ही लिहून घेणार, टू आणि एट. आता बघा किती आहे सेव्हन्टीन. सेव्हन्टीन कोणत्या दोन संख्येच्या मध्ये बसेल तर सिक्स्टीन आणि ट्वेंटी फाय याच्यामध्ये बसेल सेव्हन्टीन, याच्यामध्ये बसेल सेव्हन्टीन. मग बघा सेव्हन्टीन या दोन्ही संख्येच्या मधले सोळा आणि पंचवीस, म्हणून काय करणार आपण की फोर नंबरची संख्या दोन्ही ठिकाणी लिहून टाकायची, फोर आणि फोर. आता दोन संख्यांपैकी एका संख्येचं कोण, या संख्येचं वर्गमूळ दोन्हीपैकी कोणतं तरी असणार आहे, पण ते काय असेल हे आपण ओळखण्यासाठी काय करणार, फोर बाय जा ट्वेंटी. आता वीस, वीस पेक्षा ही जी संख्या आहे वरची ती संख्या कशी आहे, लहान आहे, म्हणून या संख्ये जी संख्या लहान असेल त्या संख्येचं ते वर्गमूळ असेल, म्हणजेच बेचाळीसचं हे सतराशे चौसष्ट हे बेचाळीसचं वर्गमूळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा बारा पंचवीस, बाराशे पंचवीस. मग बघा पाच आहे एकक स्थानाला, फाईव्ह किती आहे फाईव्ह, ते फक्त एकाच ठिकाणी असणार आहे, ते म्हणजे पाचलाच, म्हणजेच पाच आणि पाच लिहायचा. आता बारा कोणत्या दोन संख्येच्या मध्ये बसणार आहे तर ती बसेल नऊ आणि सोळा यांच्यामध्ये बसेल बारा, म्हणून या ठिकाणी आपण लिहून टाकणार तीन. आता दोन्ही पण संख्या पस्तीस आल्या कारणानं आपण काय करणार आहे, कोणती पण एक संख्या लिहिली तर ते त्याचं वर्गमूळ असू शकतं किंवा असतं. पण नेक्स्ट क्वेश्चन बघा पासष्ट आणि एकसष्ट दिलेलं आहे, एकसष्ट सॉरी पासष्ट आणि एकसष्ट. मग एकच स्थानला काय आलेला आहे वन, मग तो असेल या ठिकाणी एकला, ठीक की नाही, आणि अजून असेल एक नाईनला, ठीक आहे, म्हणून या ठिकाणी वन आणि या ठिकाणी नाईन तुम्ही लिहून ठेवायचं. आता सिक्स्टी फाईव्ह कोणत्या दोन संख्येमध्ये बसतो तर सिक्स्टी फोर आणि सिक्स्टी एटी वन यांच्यामध्ये बसणार आहे सिक्स्टी फाईव्ह. किती बसणार आहे सिक्स्टी फाईव्ह. मग आता सिक्स्टी फाईव्ह तर या ठिकाणी छोटी संख्या कोणती येते त्यापैकी आठ, म्हणून आठ लिहून टाकायचा एट, आणि या ठिकाणी सुद्धा लिहायचा एट. आता बघा या दोघांचं मल्टिप्लाय केलं तर एट नाईन जा सेव्हन्टी टू, नऊ आठ ही बहात्तर. आता बहात्तर पेक्षा जी दिलेली संख्या आहे ती कशी असेल आपली सिक्स्टी फाईव्ह कशी आहे छोटी आहे, म्हणून या, या ठिकाणी छोट्या छोटी संख्या आपलं आन्सर असेल म्हणजेच एक्क्याऐंशी. पासष्ट सहा हजार पाचशे एकसष्ट याचं वर्गमूळ येईल एक्क्याऐंशी. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, वर्गमूळ सोप्या पद्धतीने काढायचे आहे. तर तुम्हाला काही मी क्वेश्चन दिलेले आहे, हे सर्व क्वेश्चन तुम्ही काय करायचे सोडवायचे आणि सोडवल्यानंतर याचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे. काही जर तुम्हाला याच्यामध्ये जर अडचण आली तर ती पण सुद्धा कमेंट बॉक्समध्ये पाठवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Smart Classes By Krushna Sir या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.